बोला काका, सांगा कसे कपडे दाखवू? हा, साडी दाखवू, धोतर दाखवू का बालीले ड्रेस पाहिजे? हा, कसे कपडे दाखवू सांगा सांगा. आपल्याजवळ आता सगळ्यापासून सगळ्या व्हेरायटीच्या आहे. 250 रुपयाच्या साडीपासून तर 5-10 हजाराच्या साड्यापर्यंत साड्या आहे आपल्याजवळ. हा, तुम्ही सांगा कशा कशा दाखवू तर. हा, मखमली दाखवू, रेशीमच्या दाखवू, कोल्हापुरी दाखवू, सांगा कशा दाखवू तर.
साड्याच पाहिजे होता का दादा? साड्या पाहासाठीच आलो आम्ही, पण थांबून जाय थोडंसं. आमचे अजून बाकीचे सोबती येवाचे आहे, दोघं तिघं जण आहेत, ते थोडेसे मागं राहिले तर येऊनच राहिले. ते ते आले की काय ना पाहून घेतो मग आम्ही.
तेले यावाले जर वेळ असन काकाजी तर तुम्ही पाहून घ्या ना तोपर्यंत. हा, तुम्ही पाहून घ्या, तुमचं निपटून टाका तोपर्यंत. ते आले का मग त्याचं पाहिनं होते, फालतू तुमचा टाइमपास होते ना मग अजून. हा, तेपर्यंत उभेच राहन का नाही तसे बी. हा, वाटच पाहत राहन द्यायची, त्याच्यापेक्षा काढून घ्या तोपर्यंत. साड्या पाहिजे, झांपर पाहिजे, काय पाहिजे तर हा काढून घ्या म्हणतो तोपर्यंत.
अरे दादा, आम्हाला लग्नाचे कपडे घ्यायचे आहे पोरापोरीसाठी. हां, पोरीचे लग्नाचे कपडे आहे, पोराचे लग्नाचे कपडे आहे, तो एका यानंच घेईन का नाही, म्हणून आता त्याची पोरावाल्याची वाट पाहणं चालू आहे बा. हां, आता ते आले, आता ते घरून तर निघाले म्हणे, आता अजून रस्त्यात कुठं फसले आणि कुठं नाही, येतच असतील तर थांबून जा 5-10 मिनिट, तोपर्यंत तुम्ही दुसरे गिराईक करून टाका. थांबतो लागेल तर आम्ही इकडे बाहेर अलग सल्लग, ते आले का एका घेऊन घेतो मग एकामेकाच्या पसंतीचे.
बरं बरं बरं, असं आहे काय? लग्नाचे कपडे आहे काय? बरं थांबा मग येऊ द्या. असं असेल तर फोन लावून पहा ना कुठंपर्यंत पोचले म्हणा, फोन लावून पाहता येईल.
फोनही लावला, फोन घेऊन काही उचलून नाही राहिले ते, असन फसीन ट्रॅफिकमध्ये फसले असतील, येतच असन. थांबतो आम्ही तोपर्यंत बाहेर, थोडंसं बाहेर बसतो आम्ही तोपर्यंत त्याची वाट पाहत.
बरं बरं, बसा मग काकाजी, इथंच बसा. चाय चाय वाय बोलावतो मी, चाय प्याय प्या तोपर्यंत तेले बोलावतो, मग ते आल्यावर घेऊन घे जा मग तुम्ही एक काय ना. काय गर्दी रे बा, काय गर्दी हो पेट्रोल पंपापासून. हा, आता कालपासून तर गर्दी भल्ली वाढून गेली पेट्रोल पंपावर. हा, काय गर्दी होई आहे इथं, उभं गिभं राहिला तर 1-2 घंटा तर नंबरच नाही लागायचा या पेट्रोल पंपावर. काय इथून फालतू बिनाकामाचे धंदे लावून ठेवले पेट्रोल पंपावर, उरला पेट्रोलसाठी उभे राहा हे आणि ते.
बाबा ते पूर्ण रस्ते ब्लॉक करून ठेवले आहे का नाही हायवेवर, ड्रायव्हर लोकांना संपावर आहे ते 2-3 दिवसासाठी, त्याची ते केस मागं घ्यावासाठी नवीन कायदा काढला, तो कायदा मागं घ्यावासाठी रद्द करायसाठी संप आहे त्याचा. हां, तर सारे रस्ते ब्लॉक करून ठेवले आहे, त्याच्यानं रस्ते ब्लॉक आहे, त्याच्यानं काही पेट्रोलच्या गाड्या येऊन नाही राहिल्या, त्याच्यानं पेट्रोलसाठी भल्ली गर्दी आहे, तर संपलं गिंपलं तर बा भेटणार नाही, म्हणून सारे लोक एकानं पेट्रोल भरून राहिले आता.
फालतू गरज आहे रे बा अनपढ लोकायले पाहिजे ते कायदे कानूनमध्ये बदलाव करायचा, जसं आहे तसंच राहू द्या ना म्हणा, चौथी फेलायले. हो ना तर मग कसं करता आता? हा, इथंच रांगेत उभा राहता का 1-2 घंटा? पुरीवाले आले असं ना दुकानात.
चला ना बाबा, आपण निघून जाऊ. हाय गाडीमध्ये पेट्रोल आहे, म्हटलं बा असन गर्दी गिर्दी नसन तर टाकून घेतो म्हटलं 5 पण आता गर्दी आहे तर काय इथं थांबणं तर पुरत नाही, आता पेट्रोल आहे गाडीत, चला जाणं येणं सगळं होऊन जाते आपलं, चला निघून जाऊ आपण.
चल लवकर, ते शामराव भाऊ दुकानात वाट पाहून राहिले असन. 2-3 फोन आले त्याचे, इकडे ट्रॅफिकमध्ये होतो तर फोनच ऐकून यायला तर उचललाच नाही. चला तर डायरेक्ट सपाट्यानं दुकानातच घेऊन.
ठीक आहे बाबा, चला मग टाकून घे पेट्रोल, होते आपलं जाणं घेणं सगळं होऊन जाते.
या या, आले वाटते पाहुणे तुमचे. येसो ना काकाजी पाहुणे?
हो हो दुकानवाले भाऊ, हे सोय पाहुणे. लय टाईम लावला सुधाकर भाऊ. हां, काहून कुठं राहिले होते?
अरे काय सांगू शामराव भाऊ, पेट्रोल खतम, पेट्रोलसाठी थांबलो होतो बा पेट्रोल पंपावर. म्हटलं बा थोडंसं पेट्रोल टाकून घेतो. हां, तर गर्दी पाहिली तर राजू काय गर्दी, एक एक दोन दोन घंटे लाईनमध्ये नंबर नसता लागला, अशा गर्दी आहे तिथं पेट्रोल पंपावर. दोन तीन पेट्रोल पंपातलं तर पेट्रोलच संपून गेलं. हां, म्हणून म्हटलं चला बा आता काही पेट्रोल पेट्रोल टाकावं नाही, निघून चाललं जा. तसंही गाडीत पेट्रोल गिट्रोल आहे म्हणा, आरामात येणं जाणं होते आणि बाकीचे अजून इकडे तिकडे घुमणंही होते, पेट्रोल गिट्रोल आहे तसं.
अरे हो सुधाकर भाऊ, मागच्या 2 दिवसापासून तर एवढी गर्दी आहे राजे हो पेट्रोल पंपावर, का त्या पेट्रोल आलेले तर टाईम नाही भेटून राहिला पेट्रोल वाटायला. काय करता, जाऊ दे आता, सोडा, चालूच राहते आता ते. घ्या पहा मग आता पोरापोरीचे कपडे घेऊन घ्या. अजून आपल्याला शिवा फिवाले टाकायचे आहे, कुठं काय टाकता, आणि कपडे वपडे घेण्याचा टाईम होऊन जाते. घ्या मग कपडे लत्ते.
बरं बरं, दाखव का भाऊ, दाखवा बरं चांगल्या चांगल्या मस्त साड्या दाखवा पोरीसाठी आणि लग्नासाठी लाचा दाखवा मस्त एखादा चांगल्या रंगाचा दाखव बरं. बरं बरं, या भाऊ इकडे बसा बरं, बसा सगळेजण बसा इकडे, कपडे दाखवतो मी चांगले चांगले. पहिले नवरीसाठी दाखव का भाऊ, नवरीसाठी चांगल्या चांगल्या साड्या दाखव आणि एक लाचा दाखव जो, हां चांगल्या क्वालिटीचा दाखव, चांगले चांगले दाखव कपडे. हो हो काका, पहिले नवरीसाठी दाखवतो, पहिले साड्या दाखवून देतो, साड्या पाहून घ्या किती पाहिजे तर, आणि त्याच्या बाद मग लाचा दाखवतो तुम्हाला. आणि आपल्या इथं क्वालिटी चांगलीच भेटन तुम्हाला काकाजी. हो, क्वालिटीमध्ये काहीच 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 कॉम्प्रोमाइज नाही होत. हो, जशी क्वालिटी पाहिजे तशी क्वालिटी भेटते. दाखव रे पिंट्या, दाखव बरं ते आपल्या दुल्हन कलेक्शनमधून दुल्हन कलेक्शनच्या चांगल्या चांगल्या साड्या दाखव बरं. हां, त्या चांगल्या टॉप एकदम टॉप व्हेरायटीच्या दाखव, चांगल्या चांगल्या साड्या काढ इथं.
हो हो ठीक आहे ठीक आहे, काढतो काढतो, चांगल्या चांगल्या साड्या काढून देतो.
आणि चांगले कलर गिलर सगळे मस्त व्यवस्थित दाखवता. हां, नवरीवर मस्त सूट होणारे चांगले कलर गिलर दाखवता. ताईवर तर सगळेच कलर सूट होते हो काकाजी. हा गोरी आहे का नाही ताई, ताईवर सगळेच कलर सूट होते, काळजी नका करा तुम्ही. चांगल्या चांगल्या साड्या दाखवता तुम्ही, मनान तशाच साड्या देतो तुम्हाला. हो, तुम्ही पहा फक्त साड्या आणि पसंत करा. बरं बरं, दाखवले काले दाखव.
पाहून घ्या काकू, मस्त साडी आहे, मस्त काठापदराची, मस्त एकदम पैठणी साडी आहे. पाहून घ्या, मस्त कपडा पाहून घ्या, क्वालिटी पाहून घ्या, कलर पाहून घ्या. हा, आणि नवरीवर शोभते बी मस्त, पाहून घ्या साडी.
अजून दाखव ना का, अजून दाखव ना. हा, आता लग्नात द्यायसाठी नवरीला साडी पाहिजे तर एकच साडी दाखवून राहिला तू. चांगलं एक काय ना दुकानचं दुकान दाखव मस्त. हा, काढते त्याच्यातून साड्या कोणती आवडते ते दाखव, चांगले दाखव साडी.
दाखवतो ना काकाजी, दाखवतो ना. ह्या फक्त नमुना आहे का बा, अशातून पाहिजे का कशातून पाहिजे, हा कसा कपडा पाहिजे, कसे कलर पाहिजे, हे फक्त एक साडी दाखवा लागते नमुन्यासाठी. बाकी मग याच्यातले जेवढे काही व्हेरायटी आहे सगळेच्या सगळे दाखवतो एक काय ना. हा, एक काय ना दाखवतो, तुम्ही धीर खा फक्त.
दाखव चांगल्यावाल्या साड्या काढ बरं, त्या आपल्या दुल्हन कलेक्शनमधल्या चांगल्या चांगल्या साड्या काढणं दाखवू एक काय ना, जे पसंत येते त्या त्या काढत जाते साईडनं, त्या तू काढ साड्या.
बरं बरं, थांबून का, काढतो आता त्याच्यातल्या साड्या.
दादा, अशा साड्या नका दाखवा, थोड्याशा चांगल्या साड्या दाखवा. हा, चांगल्या मस्त थोड्याशा पैठणी फैठणीमधून चांगल्या चांगल्या दाखवा थोड्याशा. या अशा पसंत नाही येऊन राहिल्या.
बरं बरं, थांब बाई, तुला पैठणीचा पूर्णचा पूर्ण कलेक्शन दाखवतो, त्याच्यातून पाय कोणत्या साड्या पाहिजे तर. पाहून घ्या बाई, याच्यातून आता पहा मस्त मस्त कलर आहे आणि व्हेरायट्या बी चांगल्या चांगल्या आहे. याच्यातला पहा आता कोणत्या कोणत्या साड्या पाहिजे तर. पाय हो बाई संजना, पाय मा बाई आता कोणत्या साड्या आवडून राहिल्या याच्यातून तर. मला तर चांगल्या वाटून राहिल्या याच्यातल्या साड्या, मस्त कलरही आहे, डिझाईनही आहे, हा आणि पॅटर्नही थोडासा मस्त मस्त आहे. पाय याच्यातल्या जर साड्या आवडत असेल तुला तर, हा पाहून घे.
हो मामी, याच्यात मस्त वाटून राहिल्या साड्या, याच्यातल्या साड्या मस्त वाटून राहिल्या. ह्या साड्या दाखवल्या चांगल्या.
पाय मग बाई, कर पसंत याच्यातली कोणती कोणती साडी आवडते तर. हा साड्या गिड्या मस्त दाखवल्या म्हणा ना. हा, हे दुकानात चांगलं आहे, आता दरवर्षी आपण इथूनच घेतो ना साड्या. साड्या गिड्या मस्त दाखवल्या. पाय बटा तुला कोणती साडी पसंत आहे ते काढ त्या पसंतीचं, आहे की नाही? मग काही म्हणू नको की बा हे साडी पसंत नाही, ते साडी पसंत नाही. तू या पसंतीच्या साड्या काढ, ज्या ज्या तुला चांगल्या वाटते त्या त्या साड्या काढतो, बाकी काही काळजी नको करू. हा हो बाई संजना, लग्नात तुला घाला लागते साडी. तू पाय तुला कोणत्या साड्या आवडते तर. मग कायले पाहिजे हे साडी नाही आवडली ते साडी नाही आवडली, जे साडी पसंत येते ते साडी तू काय साईडनं काढायला लाव.
हो हो आई, आता तर याच्यातल्या तर साड्या पसंत झाल्या, चांगल्या वाटून राहिल्या साड्या. तरी काकाजी अजून दाखवा ना, याच्यात कलर गिलर असून अजून दुसरे तर ते कलर दाखवून द्या. हे कलर तर चांगले आहे म्हणा, पण अजून जर कलर असेल तर ते दाखवून द्या.
बरं बरं, थांब बाई, याच्यात अजून ह्याच पैठणीमध्ये 10 कलर अजून वेगळे आहे. दाखव रे रामराव, दाखव बरं. ते अजून आणतो त्या कलरचा आणतो बॉक्स बरं पूर्ण. त्याच्यात अजून 10 कलर आहे पैठणीमध्ये याच्या अलावा. आण ते दाखवून दे, चांगले चांगले आहे मस्त कलर त्याच्यात. पाहून घे बाई, हे 10 कलर आहे अजून नवीन त्याच्यात, हे कलर पाहून घे. त्याच्यातही मस्त थोडंसं पॅटर्नमध्ये चेंज आहे आणि याच्यापेक्षा पाहायला थोडंसं चांगले वाटते आणि याच्यापेक्षा त्याची क्वालिटी बी चांगली आहे, मस्त चांगल्या क्वालिटीची आहे. लग्न यात मस्त उठून दिसते त्या साडी, घातल्यावर मस्त दिसते. पाहून घे, त्याच्यातून जर आवडत असेल तर त्याच्यातून काढून घे.
याच्यातले काका सगळेच पसंत आले मला. तसे तर पण 5च साड्या घ्या लागते म्हणते, तर खालचे 5 कलर देऊन द्या पूर्णच्या पूर्ण, मस्त वाटून राहिले ते, देऊन द्या त्या साड्या पूर्णच्या पूर्ण.
बरं बरं, अजून सांगा अजून काही? हा 5 साड्या दे रे राम्या, 5 साड्या पॅक कर बरं द्या. आणि अजून काही लागते का याच्या अलावा?
अजून दादा त्या पाची साड्यावर मॅचिंग कलर हे परकर देऊन देतो. पाची साड्यावर जे मॅचिंग मॅचिंग परकर आहे ते देऊन देतो त्याच्यावरच, ते चांगल्या क्वालिटीचे देतो. बरं बरं ठीक आहे काकू, या पूर्ण साड्यावर मॅचिंग परकर काढतो मी.
अजून सांगा, अजून नवरदेवासाठी काही? हा नवरदेवाले कसे कपडे पाहिजे, कशामधून दाखवू नवरदेवाले? हा आपल्याजवळ सगळेच आहे नवरदेवासाठी. साधे शर्ट पॅन्ट पाहिजे, साधे शर्ट पॅन्ट आहे, रेडीमेड पाहिजे, रेडीमेड बी आहे. हा कापड कशामधून पाहिजे, जोधपुरी आहे, गुजराती आहे, अजून ते झब्बे झुब्बे राहते ते तसेही आहे. हा तर कसे पाहिजे अजून ते काय म्हणता शेरवानी फेरवानी का सांगा तुम्हाला कशामधून पाहिजे तर तसे दाखवतो मग.
सांगा जवाई बुवा, तुम्ही सांगा कशामधून पाहिजे तर.
घ्या ना मामाजी, कसे बी आपल्याला काही कपड्या लत्त्याचा एवढा काही शौक नाही आहे. घ्या, तुम्हाला जसं पटते तशामधून घेऊन घ्या, काही विषय नाही आहे.
अरे नाही नाही जवाई बुवा, सांगा सांगा तुमच्या पसंतीचं घ्या. हा तुम्हाला घाला लागते, नवरदेव बनवून राहिले, थोडेसे चांगले मस्त शोभले पाहिजे. हां घ्या घ्या बरं तुमच्या पसंतीनं सांगा त्याला कसे पाहिजे तर.
शेरवानी की पाहून घ्या मग शेरवानी.
बरं बरं, शेरवानी दाखवू काय? कशामधून दाखवू?
पाहून घ्या, एकदम काही फॅन्सी दाखवा नका, थोडंसं मस्त एकदम सिम्पल हे वाटलं पाहिजे आणि थोडंसं हलकंसं फॅन्सी लुक असलं पाहिजे, अशामधून दाखवा सर्वसाधारण मस्त.
बरं बरं, दाखव रे राम्या, ते दाखव बरं. त्याच्यातल्या शेरवान्या काढ मस्त मस्त. पाहून घ्या हो दादा, हेवाली शेरवानी कशी वाटून राहिली तुम्हाला? हां, तुमच्या कलर वलरवर मस्त सूटही होते आणि आजच्या टायमात असेच कलर मस्त शोभते. मस्त इंग्रजी कलर आहे, एकदम फॅन्सी कलर आहे. हां, थोडासा कसा आहे एकदम मस्त पद्धतशीर वाटते, एकदम ऑफिशियल. मला तर वल्ली मस्त वाटन तुमच्यावर. पहा बरं थोडीशी आरशात लावून पहा, नाही तर ट्राय करून पहा. हां, बरोबर तुमच्याच मापाची बी आहे, परफेक्ट घालून पहा. हा रे रमेश, वाटून गिटून तर मस्त राहिली, त्यावर शोभनी असे कलर तसे तुझ्यावर मस्त शोभते. पाय बरं, ट्राय करून पाय बरं.
हा जवाई बुवा, मला मस्त वाटेल ते शेरवानी तुमच्या घालून तर पहा तुम्ही एकदा, इथंच नवरदेवासारखे वाटत.
बरं बरं, जाऊ द्या ना, पॅक करून द्या होते. तसंही सेम साईजचाच काढला जाईल ना, परफेक्ट होऊन जाते. आणि काही जर कमी जास्त असलं तर गावात आहे ओळखीचा टेलर, तो करून देते बरोबर मस्त, काही कमी जास्त असलं तर.
बरं बरं, पॅक करू काय मग हे?
हो हो, करून टाका, फायनल करून टाका.
अजून सांगा काकाजी, अजून काही पाहिजे आता? हां, दुला दुल्हनचे कपडे झाले, अजून बुटं आहे, बेल्ट आहे, घडी आहे, सॉक्स वॉक्स, अंडरविअर, हां बनियान वगैरे काही दाखवू?
नाही नाही, बाकीचं राहू द्या. आहे तो ओळखीवाला आमच्या गावाला लागूनच, तर तिथूनच घेऊ, कालच घेतले आम्ही ते. फक्त हे दुला दुल्हनचेच कपडेच राहिले होते घ्यायचे, तर द्या मग पॅक करा आणि बिल सांगून द्या किती होते तर. आणि मग जरासं बरोबर लावजा बुवा हिशोबात. हां, आता पहिल्यांदा आलो तुमच्या दुकानात तर थोडंसं काही हिशोबान लावा, मग अजून येईन तुमच्या दुकानात.
बेफिकर राहा काका तुम्ही, आपल्या इथं चांगलाच भाव राहते. आपल्या इथं काही असं हे लुटमारीचं काम नाही आहे. जेवढी किंमत आहे तेवढीच घेतो आपण, काही जास्त पैसे नाही घेत, बरोबर लावतो, काही काळजी नका करा तुम्ही, थांबून जा, सगळं पॅक वगैरे करून देतो तुम्हाला.
तर पहा मग मित्रांनो, आता झाली आमची बा लग्नाची खरेदी, नवरा नवरीचे कपडे झाले. आता काय पत्रिका वत्रिका छापछूप करणार आहे ना, बाकीच्या कामं राहिले आता फक्त. हां, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.